कत्तलीच्या उद्देशाने नेण्यात येत असलेले 49 उंट शिरपूर पोलिसांनी ताब्यात घेत दोन जणांच्या आवळल्या मुसक्या. कच्छभुज येथून गोंदियाकडे कत्तलीच्या उद्देशाने नेण्यात येत असलेले जवळपास 49 उंट पोलिसांनी पकडले असून त्यांच्यासह दोघ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पशुवैद्यकीय विभागातर्फे या सर्व उंटांची तपासणी करण्यात आली असून त्यांच्यावर उपचार देखील करण्यात आले आहे. शिरपूर पोलीस अधिकाऱ्यांना गुप्त माहिती दारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मोठ्या प्रमाणात उंट हे कत्तलीच्या उद्देशाने घेऊन दोन जण जात असल्याची माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने शिरपूर पोलिसांनी सापळा रचला असता पोलिसांना हे उंट शिरपूर शहादा रस्त्यावर आढळून आले आहेत. या सर्व उंटांना घेऊन जाणारे दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून प्राथमिक माहिती ही तपासादरम्यान उघडकीस आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात उंट कोणाला विकायचे होते आणि हे उंट कुणाच्या आदेशावरून पाठविण्यात आले याचा पुढील तपास आता शिरपूर पोलीस करीत आहेत. परंतु हे सर्व उंट कत्तलीच्या उद्देशाने नेले जात असल्याच्या माहितीनुसार शिरपूर पोलीस आता पुढील तपास करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल रात्री उशिरा आमच्या शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री आगरकर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की कच्छ गुजरात इथून विदर्भापर्यंत जवळपास 49 उंटांची अनधिकृतपणे पायी वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने PSI Khairnar आणि त्यांच्या टीमने इथून खात्री केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास 49 उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी हे दोन व्यक्ती कच्छपासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले 8-10 उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्राण्यांच्या अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत याच्यामध्ये कारवाई करत आहोत. हे सर्व उंट आम्ही ताब्यात घेऊन सद्य परिस्थितीत संत तुकाराम महाराज गोशाळा वरूर यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आणि गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.